30 तारखेला नागपूर बेंच शिपाई या पदाची लेखी परीक्षा होणार आहे. या अगोदर तुम्हाला माहित असणं अत्यंत आवश्यक आहे की या अगोदर नेमका कट ऑफ या ठिकाणी किती लागला होता आणि किती मार्क घेतल्याच्या नंतर चपळता चाचणीला कॅन्डिडेट्सला बोलवण्यात आलेलं होतं. त्यानुसार तुम्हाला यावेळेस किती मार्क घ्यायचे जी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या अगोदर मुंबई उच्च न्यायालय शिपाई पदाची जी जाहिरात आली होती 21 मार्च 2023 ला आणि त्याच्यानंतर 24 मध्ये याची एक्झाम झालेली होती, तर याचा रिझल्ट लागलेला आहे. तर आपण पाहणार आहोत की यामध्ये किती विद्यार्थ्यांना त्यांनी चपळता चाचणीसाठी बोलवलं होतं, जेणेकरून आता 360 कॅन्डिडेट्स लेखी परीक्षेसाठी पात्र केलेले आहेत. यांना किती मार्क्स सिलेक्शनसाठी आवश्यक आहेत, तसेच चपळता चाचणीसाठी पात्र होण्यासाठी आवश्यक असतील, यावरून तुम्हाला या ठिकाणी सर्व अंदाज या ठिकाणी कळून जाईल. तर या ठिकाणी पाहू शकता, ही जी विद्यार्थ्यांची आहे मार्क लिस्ट आहे मित्रांनो, 30 पैकी विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क आहेत आणि ही संपूर्ण यादी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दोन्ही तिन्ही लिस्ट या ठिकाणी पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला अंदाज कळून जाईल की 360 कॅन्डिडेट्स आहेत, त्यापैकी बरेच कॅन्डिडेट्स या ठिकाणी अबसेंट सुद्धा राहू शकतात. त्याच्यामुळे कोणत्याही कॅन्डिडेट्सनं या ठिकाणी एक्झाम काय करायची नाही, बुडवायची नाही. म्हणजे ज्यांना 100% जॉबची आवश्यकता आहे अशा कॅन्डिडेटचं 100% या ठिकाणी सिलेक्शन होण्याची दाट शक्यता असल्यामुळे तुम्ही अबसेंट या ठिकाणी राहू नका. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आता 30 तारखेला या ठिकाणी तुमची जी एक्झाम होणार आहे तर त्या संदर्भामध्ये आपण मित्रांनो वेबिनार ठेवलेला आहे आणि वेबिनार आहे मंगळवारी सायंकाळी 7 वाजता आणि याची केवळ खास तुमच्यासाठी फीस आपण ठेवलेली आहे 51 रुपये. 51 रुपये भरून या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यामध्ये आपण वेबिनारमध्ये लेखी परीक्षेपासून सिलेक्शन होईपर्यंत काय गोष्टी महत्वाच्या आहेत त्याच्यावर आपण लाईव्ह चर्चा करणार आहोत, तुमचे प्रश्न जाणून घेणार आहोत आणि त्या ठिकाणी पूर्ण मार्गदर्शन आपण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी जॉईन व्हा. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जे 30 पैकी गुण मिळालेले होते, तर या ठिकाणी गेल्या वर्षी जो कट ऑफ होता तो होता 22. 30 पैकी ज्या कॅन्डिडेट्सला 22 गुण मिळालेले आहेत अशा कॅन्डिडेट्सला या ठिकाणी चपळता चाचणीसाठी पात्र करण्यात आलेले आहे. मग आता यावेळेस नागपूर खंडपीठाचा कट ऑफ किती लागू शकतो, तर मित्रांनो यावेळेस सुद्धा 22 प्लस या ठिकाणी कट ऑफ जाऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे आणि आता वेळ कमी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला फक्त प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडवावे लागणार आहे, दुसरा अभ्यास आता तर होणार नाही. मग यासाठी काय करायचंय, तर आपण क्वेश्चन सेट सुद्धा तयार केलेले, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो अशाच प्रकारची ऑथेंटिक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा.